तळेगाव दशासर ते देवगाव रस्त्यावर अपघात झालाय. अपघातामध्ये 2 मृत तर 2 जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊया आपले वर्धा प्रतिनिधी सागर झोरे यांच्याकडून. सागर, काय सांगाल, तळेगाव दशासर रोडवर हा अपघात झालाय, अत्यंत भीषण हा अपघात दिसतोय, काय सांगाल, काय प्रकार घडलाय?
हा मॅडम, या अपघातामध्ये 2 मृत्यू तर 2 किरकोळ जखमी झालेले आहेत. तळेगाव दशासर या औरंगाबाद महामार्गावरील हा भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये 2 मृत्यू आणि 2 किरकोळ जखमी झाले आहे. तर 2 किरकोळ जखमींना धामणगाववरून यवतमाळला हलवण्यात आलेले आहे. परंतु जे किरकोळ जखमी व 2 मृत्यू झाले आहे यांचा देखील यामध्ये समावेश चित्र बघण्याकरिता आपल्याला समावेश दिसत नाही आहे. पुढील तपास तळेगाव दशासर हे पोलीस स्टेशन करीत आहे. यामध्ये गाडी क्रमांक पेट्रोल भरून असलेला ट्रक MH 38 D 9786 हा पेट्रोल भरून असलेला ट्रक, त्यानंतर दुसरी गाडी टाटा एस ही गाडी क्रमांक MH 32 AJ 3778 या 2 गाडींचा यामध्ये अपघात झालेला आहे. पुढील तपास तळेगाव दशासर पोलीस स्टेशन करीत आहे.
सागर, नेमकं कारण काय सांगाल, या अपघातास काय कारणीभूत ठरलंय?
या अपघातामध्ये नेमकं कारण काही सविस्तर माहिती तर आपण म्हणजे थोडक्यामध्ये घेतलेली आहे, परंतु पुढील तपास दुसऱ्या भागामध्ये आपण सविस्तर माहिती देऊया अशी दखल तळेगाव दशासर पोलीस यांनी मला माहिती प्राप्त सांगितलेली आहे.
सागर, काय सांगाल, पुढील पोलिसांची भूमिका काय आहे आणि जे गंभीर जखमी आहेत त्यांना रुग्णालयात हलविण्यात आलंय, त्यांची परिस्थिती आणि प्रकृती आता कशी आहे?
त्यांची प्रकृती अत्यंत खूप किरकोळ या अवस्थेमध्ये आहे मॅडम. त्यांची ते पोलीस तळेगाव पोलीस स्टेशन पोलिसांनी सांगितले आहे की यांचे चित्र जे आम्हाला दिसत आहे ते एकदम किरकोळ जखमी झालेले आहे, परंतु जे ज्यांना कोणांना हे चित्र व यांचे मृत्यू दिसल्यास त्वरित आम्हाला कळवावे असे तळेगाव पोलीस स्टेशन यांनी सांगितलेले आहे.
धन्यवाद सागर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Thank you.
Boss ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com।
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम।
तो आज ही आइए, 14 साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर।